मराठी येत नाही म्हणणाऱ्याला अद्दल घडवा असा इशारा Uddhav Thackeray यांनी दिलाय. राम राम म्हणणारे जय श्रीराम कधीपासून म्हणू लागलो असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तसंच गंगेत डुबकी मारली की पाप धुतली जात नाही असा टोलाही Uddhav Thackeray यांनी Eknath Shinde यांचं नाव न घेता लगावलाय. तर अशा विधानांनी जनतेवर काही परिणाम होत नाही. ऐंशी पैकी साठ जागा शिवसेनेने जिंकल्याचं सांगत उदय सामंत यांनी पलटवार केलाय. आपण बघतोय पन्नास खोके घेऊन गंगेत डुबकी मारली तर पाप धुतली जात नाही असं म्हणत Uddhav Thackeray यांनी Eknath शिंदेंवर निशाणा लगावलाय.
पण मी जाऊन नुसतं गंगेमध्ये स्नान करून आलो, इकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारून आलो, उपयोग काय त्याचा? इकडे घ्यायचं, इकडे गद्दारी करायची, Maharashtra ची गद्दारी करायची, पन्नास खोके घ्यायचे आणि तिकडे जाऊन डुबकी मारून आला म्हणजे कोणाचं पाप नाही धुतलं जात. गद्दारीचा शिक्का तसाच राहणार आहे, किती डुबक्या मारा.
आई आई.
नाही, हे विधान दोन वर्ष करून आम्ही ऐंशी पैकी साठ जागा जिंकलो ना, त्याच्यामुळे या विधानानं जनतेवर काही परिणाम होत नाही हे दाखवून दिलेलं आहे.
Zee twenty-four Taas.